नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli. चला तर आज आपण दिवाळीचा तिसरा पदार्थ shev बनवणार आहोत, ते पण फिक्की. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर फिक्की shev बनवणार आहोत, तर त्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे. खूप इझी प्रोसेस आहे, फक्त पीठ मळण्यात थोडं त्रास घ्यावा लागतो. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. इथे आता आपण shev करायला घेतोय फिक्की shev. तर त्यासाठी 1 किलो बेसन, 1.5 चमचे ओवा, 2 चमचे जिरं, चवीपुरतं मीठ आणि पाणी भिजवायला. जे पाणीचं प्रमाण हे लागता लागता वापरायचं, आपल्याला जास्त पातळ करायचे नाही आणि अगदी घट्टही ठेवायचं नाही पीठ. चला तर सुरुवात करूया. तर आता आपण हे पीठ भिजवण्यासाठी आधी चाळून घेऊया, म्हणजे त्याच्या गठुळ्या मोडून जात्या. हे बघा, इथं आपण आता बेसन पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण ओवा जिरं दळून घेतलं होतं बारीक मिक्सरला लावून, तर ते पण चाळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं, म्हणजे ना ते सोऱ्यामध्ये अटकत नाही. तर यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. मी हे 2 चमचे घेतले, तुमच्या याच्यानुसार राहील ते. आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी 2 चमचे तेल घेतलंय, तापून घ्यायचं आहे, म्हणजे मोहन घालायचं कडकडीत तेलाचं पीठ भिजवायसाठी शेवेसाठी. हे बघा, व्यवस्थित असं कडकडीत तेलाचं मोहन घातलंय. चांगलं पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे तेलाचं. तर आता हे आपण व्यवस्थित असं गुठळ्या मोडून भिजवून घेऊया. हाताने पीठ भिजवलं ना तर गुठळ्या आहेत की नाही हे समजतात आपल्याला.
झालं आपलं पीठ तयार, भिजून व्यवस्थित असं भिजलंय. आता ते आपण शेव करायला घेऊया. तेल तापायला ठेवलंय आपण. आता ते तेल थोड्या वेळाने तापलं की आपण लगेच शेव बनवायला घेऊया. तेल तापलं की चेक करू, अजून थोडंसं तेल तापू द्यावं लागेल. परफेक्ट असं तेल तापलेलं नाही आपलं. आपल्याला एकदम छोटे छोटे आणि मध्ये थांबून घ्यायचं, एकदम पातळ पातळ आपल्याला शेव काढायची आहे, नाहीतर आहे ना ते जाड जर जाळी केली तर ती तळत नाही व्यवस्थित अशी. हे बघा किती छान अशी शेव तयार झाली.
हे बघू शकता, छान अशी शेव तयार झाली आपली. हे बघा, आता एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित झाली आहे, कुरकुरीत खुसखुशीत अशी शेव. ही बघा, 1 किलोची शेव काढली आहे, अजिबात तेल नाही तिला, काही नाही, व्यवस्थित अशी छान झाली आहे शेव पण एकदम अशी हलकी फुलकी मस्त. बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.